नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत मंडळी अं, साडेआठ आणि आपण आहोत आज गावाला मंडळी. खूप अं, महिन्यानंतर मी आलो आहे गावाला. तुम्ही शेवटचा ब्लॉग माझा बघितला असाल अं, आप- दोन महिन्यापूर्वीचा, जेव्हा आपलं अं, घर बांधणं काम चालू होतं, सॉरी घर अं, पाडत होते आमचं. आणि आता ते घर आता आम्ही नवीन बांधतो आहे. तर अं, चिऱ्याचं घर असणार आहे, चिरा स्लॅबचं. पहिलं कौलारू घर होतं आमचं आणि खूप मजा येणार आहे. काल रात्रीच अं, मी मला वाटतं काहीतरी दीड दोन वाजता मी पोचलो आहे गावाला. तर तुम्हाला दाखवतो आमचं घर अं, कसं तयार होतं आहे ते. आणि खूप मस्त मजा येते, गावाला आलो आहे असं खूप भारी वाटतंय. म्हणजे ना शब्दांनी आपण व्यक्त करू शकत नाही एवढं मस्त वाटतंय. आणि आपला गावाला याची फिलिंग खूप वेगळीच आहे. तर तुम्हाला दाखवतो आमचं घर गावचं. तर मंडळी हा आहे आमचा अ, साईडचा व्ह्यू आहे अ, आमच्या घरचा. आणि इकडे आमच्या आजी झाडू मारतायत. हा सकाळचा लुक येतो, ह्या साईडचा लुक आहे आणि हा साईडचा जो जो फ्रंटचा लुक आहे आमचा. इकडून सगळी अशी आमची वाडी आहे ह्या बाजूने अशी. आणि हा ये आमचा येण्याचा रस्ता इकडून इकडून आमच्या गाड्या वगैरे एंट्रन्स करतील असे. किती मस्त वाटतं ना, ह्या झाडांच्या पूर्ण अं, घेरावात आमचं घर असणार आहे. म्हणजे पहिले पण तसंच होतं, पण आता जरा उंच अस- असणार आहे. कारण पहिले ना इकडून असं पाणी यायचं आणि पाणी आलं ना का हे आमचं भरायचं, असं असं गटर तयार केलेलं आम्ही. पण हे आमचं अं, साईडला तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिकडे कोपरे होते, छोट छोटासा कोपरा होता, जागा होती, तिकडे पाणी भरायचं दरवर्षी. तर आता आमचं घर असं उंच केलं आहे, तर जरा आता पाणी जास्त ल- येणार नाही. तर हा बघ आमचा पितू, तुम्ही जे मगाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल पहिल्या व्हिडिओमध्ये. तर हा असा असा व्ह्यू आहे एकदम. तुम्हाला आता बॅकचा व्ह्यू दाखवतो, जिकडे मगाशी मी सुरुवात केली व्हिडिओची, ही वाली. हा आमचा बॅक साईड आहे पुरा. हा असा बॅक साईड आहे.
तुम्ही मग आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर हे आमचं चिकूचं झाड, तिकडे आमचा काका चढलेला. आणि दुसऱ्या साईडचा व्ह्यू पुरा. बस. वरती टॅरेस असं होणार आहे आमचं. अं, वरच्या साईडला ना टॅरेस आहे असं. तिकडून अं, अजून तो बनला नाही, तयार झाला नाही, पण तेव्हा अं, जो तो जेव्हा तो तयार होईल ना तेव्हा तुम्हाला तो व्ह्यू दाखवेन. खूप मस्त, खूप मस्त व्ह्यू होतो. मी मगाशी सकाळी इकडे गेलेलो अं, इथपर्यंत, ही अशी शिडी आहे इकडून इथपर्यंत मी गेलेलो, मस्त व्ह्यू येत होता. हा असा जर व्ह्यू असेल ना तर कोण जाईल मुंबईला. अशी किती मस्त वाटतं सकाळचं वातावरण. सकाळचे साडेआठच वाजले, साडेआठच वाजले, आठ अडतीस. तुम्हाला आतून नंतर मी घर दाखवेन कसं आहे ते. हे आता नंतर रस्ता प्लेन करणार आहे, वरती करणार, असं वरती उचलणार आहे. पहिला यायचा रस्ता, जायचा रस्ता हा होता, इकडून आम्ही यायचो इकडून, म्हणजे इकडून पण रस्ता होता पण तो खडबडीत होता. तर मंडळी तुम्हाला मी आता आतून घर दाखवतो आमचं. हा असा पाटल्यादारचा भाग वरती यायला, इकडे आमची पडी असणार आहे. इकडे संडास, बाथरूम, मोरी वगैरे सगळे येईल. ते त्याला अजून खूप टाईम लागणार आहे. आता हा एंट्रन्स मागून इकडे एक मला वाटतं इकडे ना बेडरूम तयार होणार आहे. आई हय काय होताला, हय काय करायचं तयार, म्हणजे बेडरूम असतो की किचन असतो?
हा बेडरूम बेडरूम
हे बेडरूम ना, हम्म. हा असा बेडरूम होणार आहे. इकडून ही खिडकी, इकडून पूर्ण रोडचं दिसणार हे घर. नाना नाना आजोबांचं आमच्या तुम्हाला दाखवलेलं. इकडून असं आहे जागा, इकडून गाड्या येतील अशा. अच्छा. आणि आई ही हडे हे काय,
हा वळय हाल हाल हा.
हे हॉल असतो ना, हा हॉल आहे मित्रांनो, हा जो आहे ना हॉल आहे. अजून खूप काम बाकी आहे. आणि इकडे काय असणार आहे, हे काय
तिकडे असे रूम काढलेले आहेत.
रूम काढलेले आहेत ना, हे पण, हे पण एक बेडरूम आहे,
हा एक एक बेडरूम. मग हे प्रत्येकाचे एक एक तीन ते बेडरूम.
तो दुसरं बेडरूम. हा इकडून पण असा व्ह्यू दिसेल तुम्हाला सगळ्यांना.
हा.
ते वरती काहीतरी असे ना पंजाबी ठेव भांडी ते.
हम्म हा ह्या हा माळा केलाय छोटासा.
हा.
मागच्या तुम्ही आता बघितलं ना ह्या बेडरूमला, त्याच्या मागचा बेडरूम त्याला पण माळा केलेला आहे असा सामान वगैरे ठेवायला.
काय म्हणते?
आणि वायरी वगैरे आता टाकतायत वरून, वरती स्लॅब होणार आहे पुरा.
आता तिकडे हा तिकडे काय करत?
आणि ते काय करतात दाखव.
हा, ते आपला हॉल.
हा
हे आपला ते देवाचे खोले.
तर हे होणार आहे, हा ही असणार आहे देवाची खोली.
हा.
हा आणि इकडे आई काय म्हणतात का?
लोटो म्हणजे हा.
लोटा. हा याला आमच्याकडे गावाला लोटा म्हणतात.
लोटा म्हणतात, हालच म्हणतात त्याका.
हा हा हॉलच म्हणतात त्या पण, आणि लोटो पण म्हणतात गावाकडे.
हा. पडवी.
ही पडवी, ही छोटीशी पडवी बाहेरून फ्रंट साईडची पडवी. हा आणि हे अजून काम बाकी आहे. जिकडे आता आम्ही तात्पुरतं राहतो ना, ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला खळा आमचा, तो खळा आता वाढवणार आहे, उंच करणार आहे एवढाच. हा असा करणार आम्ही. तुम्हाला आता इकडंच बेडरूम दाखवतो यासाठीची. ही वाली एक बेडरूम, ही वाली अशी बेडरूम. इकडून पण असा व्ह्यू दिसेल पूर्ण खळ्याचा. इकडून चेतनचं घर दिसेल. हा असा कायचा हे तुम्हाला दिसेल. इकडे पण एक हा माळा केलेला आहे छोटा सामान ठेवायला. आणि हा असा आमचा पूर्ण बाग आहे आमची. इकडे इकडे नारळी, पपई, परत पेरू, नारळाची झाडं, परत बांबूची झाडं, फणस, आंबे वगैरे सगळ्यांची झाडं आहेत इकडे. अननस वगैरे सगळं आहे. हा चिकूचं झाड आहे, पुढे रतांब्याचं झाड आहे, अशी झाडं आहेत. आणि आमची बावडी विहीर. ही एक बेडरूम, ही अशी एक बेडरूम. आणि इकडे एक माळ आहे छोटासा काढलेला. तीन भावांची तीन बेडरूम.
हा.
हा असा. ही आमची पडवी, हे लाकडं वगैरे ठेवतो आम्ही तिकडे. हा इकडे आमचं दिसतो दिसतो तुम्हाला पॉवर टिलर ट्रॅक्टर तिकडे ठेवलेला आहे. अजून खूप सारं काम बाकी आहे, खूप काम बाकी आहे. हे पण सगळी माती टाकून उंच करणार आहे आता लेवल, जेणेकरून पाणी साचलं नाही पाहिजे इकडे.
लेवल. आता जिना दाखव.
असणार आपला जिना शिडी वरती टॅरेसवर जायला.
दोघांचा.
हो, वरचं तुम्हाला काय नजरा जास्त दाखवू शकत नाही मी. वरती तुम्ही बघू शकता, अजून खूप सारं काम बाकी आहे. खूप स्लॅब बनवायचं बाकी आहे, अजून लाईटीचं काम बाकी आहे. हो. असा काहीसा नजारा दिसतो वरून. हे कसं वाटतं ना तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा मला. आणि ही पायऱ्यांच्या बाजूला ना अशी पडीक जर काय असे हे असेल ना वस्तू वगैरे तिकडे ठेवायला आम्हाला भेटतील. इकडे असा जागा आहे छोटी खाली साईडने. बाहेरून तर तुम्हाला मी दाखवलंय, हे आतून तुम्हाला मला दाखवायचं होतं ते मी तुम्हाला आता दाखवलं. कसं वाटलं आमचं घर ते नक्की सांगा कमेंट करून.
आता नंतर मला तर परत दाखवतो.
असं अजून खूप सारं काम बाकी आहे, ते काम झाल्यावरती मी तुम्हाला नक्की दाखवेन पुढे. आणि कसं वाटलं घर ते मला नक्की सांगा.
हे आता लावले एवढी उंच करूची आहे बघ.
एवढी उंच करायची ना, हा हे बघा इथून एवढी उंच करायची आहे आम्हाला लेवल, जेणेकरून ना हे पाणी जे येतं ना हे पहिलीकडे साचायचं ना ते आता इकडे साचणार ना, इकडून असं गटर तयार करणार आम्ही, असं हे पाणी इकडून निघून जाईल. आणि आजूबाजूला आम्हाला नुसतं बाग करायची आहे थोडीशी अशी साईडने. इकडे तर पार्किंगची जागा येईल आणि अक्षरशः बाजूला बाग करायची आम्हाला बाग. इकडे कामगार काम करतात, इकडे आमची आजी बसली आहे हवा खात.
इकडे माझ्या बाबूची आजी बसली आहे.
हा, आणि हे आमची आजी गावची गावची आहे.
हा, गावची आहे.
हा
ये आता.
हा
हा, पाणी पण घेते ये.
हा आमचा काका गौरव काका, लाडाने आम्ही दादा बोलतो.
ते
आणि मित्रांनो हा आहे आमचा वाडा. आणि वाड्यामध्ये तुम्ही बघू शकता तीन गाई आहेत. हा पाडा आहे एक, तो पण मला वाटतं पाडाच आहे. आणि ही गाय मोठी, दोन पाडे आहेत, असे तीनच आहेत गुरं आमच्याकडे. कारण आता शेती कमी आहे त्याच्यामुळे जास्त गुरं कोण ठेवायला बघत नाही. आता सगळे ट्रॅक्टर आहेत, पॉवर टिलर आलेत, त्याच्यामुळे ना कोण बैल ठेवायला जास्त बघत नाही. असे पाणी पितात, मला वाटतं पोट भरलं त्यांचं पाणी पिऊन. तर मला वाटतं आता ही बाटली <laughs> काढून तिकडे लावतो त्याच्याकडे, त्या पाड्याला दिलं ना अजून पाणी. <laughs> हो, कसं खायला बघतोय.